महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकांचा निकाल पाहिला की हा निकाल आपल्याला एकतर्फी वाटतो, पण प्रत्यक्ष मतदानाच्या आधीची परिस्थिती बघितली तर वातावरण टाईट होतं. कित्येक ठिकाणी घासून फाईट होण्याची शक्यता होती, कारण बंडखोरीचं आव्हान होतं, अंतर्गत राजकारणातून होऊ शकणारी काटाकाटी होती. थोडक्यात कित्येक लढती अवघड होत्या. या अवघड वाटणाऱ्या लढती राज्यभरात चालणाऱ्या नरेटिव्हवर सुटल्या नाहीत, या सुटल्या ग्राउंडवरच्या फिल्डिंगमुळं, प्रत्यक्ष मैदानात जाऊन केलेल्या कामामुळं. आता हे काम करण्याची जबाबदारी जशी सहाही पक्षांच्या प्रमुख नेत्यांकडे होती, तशीच त्या त्या पक्षाचे खासदार आणि दुसऱ्या फळीतल्या नेतृत्वाकडेही. बऱ्याच ठिकाणी या दुसऱ्या फळीच्या नेत्यांचा, खासदारांचा डाव हुकला, तर कित्येक ठिकाणी या खासदारांनी, नेत्यांनीच गणित फिरवलं. कल्याण आणि भिवंडीमधल्या चार जागांवर हे गणित कसं फिरलं, शिंदेंच्या शिवसेनेनं दोन दिवसात चार जागा कशा सेप केल्या, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. कल्याण आणि भिवंडी ठाणे जिल्ह्यातले दोन महत्त्वाचे लोकसभा मतदारसंघ. भिवंडीमध्ये खासदार शरद पवार गटाचे बाळ्यामामा म्हात्रे, तर कल्याणमध्ये खासदार शिंदे गटाचे shrikant shinde. या दोघांवर सुद्धा आमदार निवडून आणायची जबाबदारी. आता ठाण्यात शरद पवार गट पाच जागाच लढवत होता, त्यातही संदीप नाईक, जितेंद्र आव्हाड, ओमी कलानी, पांडुरंग बरोरा अशा नेत्यांची वैयक्तिक ताकद चांगली, त्यामुळं म्हात्रे यांच्यावर म्हणावा असा ताण नव्हता. पण shrikant shinde यांच्यावर मात्र जास्तीची जबाबदारी होती. खासदार म्हणून त्यांना आपल्या मतदारसंघातले आमदार निवडून आणायचे होते. ठाणे हा शिवसेनेचा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्लाही राखायचा होता आणि ठाण्यात पाय रोवण्याचा प्रयत्न करणाऱ्या भाजपच्या नाराजांना सुद्धा रोखायचं होतं. साहजिकच अडचण मोठी होती. शिंदेंच्या शिवसेनेच्या चार जागा या रेड झोनमध्ये होत्या, पण चारही जागांवरचे निकाल मात्र शिंदेंच्या शिवसेनेच्या बाजूला लागले. निर्णायक ठरली फिल्डिंग. यातली पहिली जागा होती कल्याण ग्रामीणची. इथले स्टँडिंग आमदार होते मनसेचे राजू पाटील. त्यांच्या विरोधात ठाकरे गटानं सुभाष भोईर यांना उमेदवारी दिली, तर शिंदे गटानं राजेश मोरे यांना मैदानात उतरवलं. राजू पाटील आमदार, सुभाष भोईर माजी आमदार, त्यामुळं या दोघांचा या मतदारसंघात होल्ड चांगला. त्या तुलनेत राजेश मोरे हे नौके उमेदवार. आता भाजपचे नेते रवींद्र चव्हाण आणि मनसेचे राजू पाटील यांची मैत्री ही चर्चेचा विषय. त्यातूनच मनसेनं चव्हाणांच्या विरोधात डोंबिवलीमधून उमेदवार दिला नाही आणि भाजपनं कल्याण ग्रामीणमध्ये राजू पाटील यांना साथ दिली. भाजपचे पदाधिकारी महायुती धर्म बाजूला ठेवून मनसेच्या प्रचारात सहभागी झाले. साहजिकच शिंदेंच्या शिवसेनेचे राजेश मोरे तिसऱ्या क्रमांकावर फेकले जातील अशी चर्चा झाली. हा कॉन्फिडन्स राजू पाटील यांच्यातही दिसून आला आणि त्यांनी थेट शिंदे पिता पुत्रांना भर सभेतून टार्गेट केलं. पाटील विरुद्ध भोईर असं चित्र उभं केलं. त्यात मोरे यांना उमेदवारी दिल्यानं शिंदे गटात अंतर्गत नाराजी वाढल्याची चर्चा सुरू झाली.
या सगळ्या त्यात shrikant shinde यांची एंट्री झाली. त्यांनी सगळा मतदारसंघ पिंजून काढला, नाराज असलेल्या नेत्यांना एक केलं, आपली सगळी यंत्रणा कल्याण ग्रामीणमध्ये ऍक्टिव्ह केली आणि तीन नंबरला असलेले राजेश मोरे पुन्हा शर्यतीत आले. शिंदेंच्या ताकदीमुळं गटातटाची समीकरणं मोरे यांच्या बाजूला उभी राहिली. स्वतः shrikant शिंदे मतदारसंघात फिरले, बैठका घेतल्या, ग्राउंडवरची समीकरणं लावली. त्यामुळं जी नाराजांची रसद भोईर किंवा पाटील यांना मिळेल अशी शक्यता होती ती रसद भक्कमपणे मोरे यांच्या कामात गुंतली. मग मतदान झालं, निकाल लागला आणि जे मोरे तिसऱ्या क्रमांकावर असल्याची चर्चा होती त्यांनी एक लाख एक्केचाळीस हजार मतं घेऊन सहासष्ट हजार मतांच्या फरकानं निवडणूक जिंकली. डेंजर झोनमध्ये असलेली दुसरी जागा होती अंबरनाथची. उमेदवारांच्या पहिल्या यादीत शिंदेंच्या शिवसेनेनं विद्यमान आमदार balaji kinikar यांना उमेदवारी जाहीर केली नव्हती. सलग तीन टर्म आमदार असून सुद्धा किणीकर यांना वेटिंगवर ठेवण्यात आलं होतं. याचं कारण होतं अंबरनाथमधलं नाराजी नाट्य. किणीकर आणि शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्यातला वाद कित्येक वर्ष जुना. जर किणीकर यांना उमेदवारी दिली तर वाळेकर गटानं त्यांचं काम न करण्याची भूमिका घेतली. पण शिंदेंनी किणीकर यांच्यावरच विश्वास दाखवला. किणीकर यांनी सुद्धा वाळेकर यांची त्यांच्या शाखेत जाऊन भेट घेतली. हा वाद मिटावा म्हणून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः मध्यस्थी केली. किणीकरांचा अर्ज भरताना हे गट एकत्र दिसले. पण काही दिवसात नाराजी पुन्हा उफाळून आली. वाळेकर गट लांब गेल्याची चर्चा झाली. दुसऱ्या बाजूला ठाकरे गटाचे उमेदवार राजेश वानखेडे यांना मनसेनं पाठिंबा दिला. राजू पाटील यांनी एका कार्यक्रमातून याचे जाहीर संकेत दिले. वंचितच्या कार्यकर्त्यांनी वानखेडे यांचं काम करायला सुरुवात केली. त्यामुळं किणीकर मागे पडण्याची शक्यता निर्माण झाली. पण आपल्या लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या या विधानसभेसाठी shrikant शिंदे यांनी ताकद लावली. त्यांनी इथं बैठका घेतल्या, कुठल्या पॉकेट्समध्ये काय करावं लागेल याची आखणी केली. अंतर्गत नाराजी, मनसे प्लस ठाकरे प्लस वंचित अशी ताकद समोर असतानाही किणीकर निवडून आले. स्वतः खासदारांनीच ग्राउंड सांभाळल्यामुळं गटतटाचा फटका किणीकरांना बसला नाही आणि त्यांचं लीड एक्कावन्न हजारांवर गेलं. तिसरी जागा आहे कल्याण पश्चिमची. विद्यमान आमदार असलेल्या vishwanath bhoir यांना सुद्धा पहिल्या यादीत तिकीट जाहीर करण्यात आलं नव्हतं. त्यांच्याबद्दल अंतर्गत नाराजी असल्याची चर्चा होती. ज्या नेत्यांनी दोन हजार एकोणीसला भोईर यांना पाठिंबा दिला होता त्यांनी वैयक्तिक महत्वाकांक्षेमधून विरोध केल्याची चर्चा सुरू झाली. सोबतच भाजपचे माजी खासदार कपिल पाटील नाराज असल्याचं बोललं गेलं. पण शिंदेंनी भोईर यांच्यावर पुन्हा विश्वास दाखवला. पण कपिल पाटील यांचे समर्थक वरुण पाटील यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला. भाजप समर्थक नरेंद्र पवार यांनी अर्ज दाखल केला. स्वतः कपिल पाटील सुद्धा भोईर यांच्या प्रचारापासून लांब राहिले होते. या भागात भाजपचा जोर मोठा असल्यानं शिंदेंच्या उमेदवाराची अडचण होण्याची चर्चा होती. पण shrikant shinde यांनी इथं मध्यस्थी केली. कपिल पाटील यांची नाराजी दूर केली आणि मित्रपक्ष असलेल्या भाजपला पूर्ण ताकदीनिशी आपल्यासोबत जोडून घेतलं. प्रचारापासून लांब असलेले कपिल पाटील पुन्हा ऍक्टिव्ह झाले. भोईर यांच्या पाठीमागे त्यांनी आपली सगळी ताकद उभी केली.
नरेंद्र पवार आणि वरुण पाटील यांनी निवडणुकीतून माघार घेतली आणि दोघंही भोईर यांच्या प्रचारासाठी जाहीर सभांमध्ये दिसले. वरिष्ठ नेत्यांच्या भेटीनंतर बैठकीत मिटलेली नाराजी shrikant shinde यांच्या ऍक्टिव्ह होण्यानं ग्राउंडवरती सुद्धा मिटली. साहजिकच अडचणीत सापडू शकणारे भोईर इथून प्लस झाले आणि बेचाळीस हजार मतांच्या फरकानं निवडून आले. डेंजर झोनमध्ये असलेली पण जिंकून आलेली चौथी जागा म्हणजे भिवंडी ग्रामीण. इथून शिंदेंच्या शिवसेनेनं शांताराम मोरे यांना तिकीट दिलं होतं, पण ही जागा आपल्याला सुटावी म्हणून महायुतीमध्ये भाजपचा आग्रह मोठा होता. पण जागा शिंदेंच्या शिवसेनेकडे गेल्यामुळे भाजप पदाधिकारी नाराज झाले. त्यातूनच काल्हेरच्या माजी सरपंच स्नेहा पाटील यांनी अपक्ष अर्ज भरल्याची चर्चा झाली. महायुतीमध्ये बंडखोरांनी अर्ज मागे घेण्याचा निर्णय झाल्यानंतर सुद्धा पाटील यांनी आपला अर्ज कायम ठेवला, त्यामुळं मोरे यांना मोठा फटका बसेल अशी चर्चा झाली. पण श्रीकांत शिंदेंनी कपिल पाटील आणि शिवसैनिकांचं मनोमिलन घडवून आणल्यानंतर कपिल पाटील समर्थक असलेल्या स्नेहा पाटील यांचा बंडाचा झेंडा सुद्धा मागे आला. त्यांनी सुद्धा निवडणुकीमधून माघार घेतली. पण ही माघारी कागदावरच राहू नये म्हणून shrikant shinde स्वतः ऍक्टिव्ह झाले. खासदार आणि मुख्यमंत्र्यांचे पुत्र अशा दुहेरी भूमिकेमुळे त्यांचं असलेलं वलय सगळ्या गटांना एकत्र आणण्यात महत्त्वाचं ठरलं आणि अपक्ष उमेदवाराचं आव्हान, ठाकरेंच्या महादेव घाटाळ यांची ताकद यामुळं मायनसमध्ये जाऊ शकणारे मोरे प्लसमध्ये आले. स्नेहा पाटील यांची ताकद मोरेंना जोडली गेली. shrikant शिंदेंच्या यंत्रणेचा जोर सुद्धा दिसून आला आणि जी जागा अडचणीत वाटत होती ती भिवंडी ग्रामीणची जागा मोरे यांनी सत्तावन्न हजार नऊशे बासष्ट मतांच्या लीडनं एकतर्फी जिंकली. थोडक्यात आपल्या प्रभाव क्षेत्रात जास्तीत जास्त आमदार निवडून आणायची जबाबदारी अनेक नेत्यांनी, खासदारांनी घेतली होती. shrikant shinde सुद्धा त्यातलेच एक नेते. पण अंतर्गत नाराजी आणि मित्रपक्षांच्या बंडखोरीमुळे त्यांच्या चार जागा धोक्यात आल्या होत्या. पण shrikant shinde यांनी साधारण दोन दिवसाच्या वेळात स्वतः ग्राउंड टाकलं, बंडखोरी मिटवली, नाराजी मिटवली, मतदारसंघात स्वतः फिरत अवघड वाटणाऱ्या बेरजा केल्या आणि रेड झोनमध्ये वाटणाऱ्या चार जागा ग्रीन झोनमध्ये आल्या, जिंकून आल्या. मुख्यमंत्र्यांच्या बालेकिल्ल्यात महायुती भक्कम राहिली. कल्याणमध्ये मित्रपक्षांचं आव्हान आणि भिवंडीत विरोधी पक्षाचे खासदार असतानाही इथं प्लस झाली ती शिंदेंची शिवसेना. चार जागांवरचा डाव फिरला तो असा. या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.